ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले हे सोलापूर दौऱ्यावर आले असून त्यांनी दुपारी साडेबाराच्या सुमारास जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या सात रस्ता येथील कार्यालयाला भेट देऊन सत्कार स्वीकारला. यावेळी बराच वेळ पत्रकार परिषद चालली. भरत गोगावले यांच्या स्वागतासाठी इतर पदाधिकारी शासकीय विश्रामगृहावर थांबून होते. बराच वेळ झाले ते शासकीय विश्रामगृहावरून येत नाहीत म्हणून माजी शहर प्रमुख मनोज शेजवाळ हे काळजे यांच्या कार्यालयाकडे आले आले असता एवढा वेळ का लागतोय असे त्यांनी विचारले असता दौरा हा वेळेनुसार सुरू असल्याचे काळजे यांनी सांगितले. पण यावेळी पुन्हा वेळ लागत असल्याने मनोज शेजवाळ आणि मनीष काळजे यांच्यामध्ये वाद झाल्याचे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहे.
बरोबर टायमिंग नुसार दौरा आहे.
नाही नाही नुसतं टायमिंग आपण सांगितलं.
दौरा टायमिंग चुकून नाही, दौऱ्यात जे लिहिलंय ते पण चालू आहे.
आलो आलो सर. चला या रे, हे फोटो घेतो.
दौऱ्यात जे लिहिलंय त्या टायमिंग नुसार चालू आहे.
बाकी नाही कुठे आपण इतर कुठे गेलो.
हा. सगळं दिलं मेसेज.
हे चला या लवकर, कोण आहे तर आम्ही निघतो आता.
घेतलं, यांचं घेतलं.
हे बघ, फोन लागतोय.
हो सर, झालं तुमचं सगळ्यांचं. साईडला या. या साईडला. झालं साहेब, पुढचे चला या पुढं, या
चला या तुम्ही या. चला लावतो लावतो तोपर्यंत. चला चला.
या
या लवकर.
इकडे बघा.
दादागिरी आहे का माझ्या? अडकली. कसं तरी अडकली.
तुला ढकललं नाही.